गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये आमची कर्जमाफी केली तरच आम्ही तुम्हाला सत्ता देऊ अशा पद्धतीची शेतकऱ्यांची भूमिका नव्हती. महायुतीकडे आणि महाविकास आघाडीकडे दोघांकडेही शेतकऱ्यांनी ही मागणी केलेली नव्हती. मात्र महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये तीन लाखापर्यंत आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू अशा पद्धतीची घोषणा दिसली. त्यानंतर आपण यांच्यापेक्षा काहीतरी वेगळं आणि अधिक पुढे जाऊन केलं पाहिजे, जेणेकरून यांच्या तुलनेत शेतकरी आपल्याला मोठ्या प्रमाणात मतदान करतील, म्हणून माननीय Devendra fadanvis यांनी सातबारा कोरा कोरा अशी भूमिका घेतली. याचा अर्थ निघतो की सरसकट शेतकऱ्यांचं कर्ज आम्ही सत्तेत आल्यानंतर माफ करणार. त्यानंतर सत्ता आली, सत्ता आल्यानंतर यांना त्या आश्वासनाचा विसर पडला. बाकीच्या सगळ्या घडामोडी आपल्याला माहिती आहेत. मग त्यानंतर शेतकरी आंदोलन झालं, त्या आंदोलनानंतर शेतकरी नेत्यांची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये तारीख मिळाली. तारीख मिळाली तर त्या तारखेच्या आदल्या दिवशी यांनी एक समितीचा जी आर काढला. ज्यावेळेस यांनी समितीचा जी आर काढला त्याच वेळेस सरसकट शब्दाची कत्तल झाली. कारण की समिती कशासाठी? बावनकुळे हे महसूल मंत्री आहेत, माननीय Devendra fadanvis मुख्यमंत्री, अजित पवार उपमुख्यमंत्री. ज्यांना गरज आहे त्यांनाच, योग्य शेतकऱ्याला त्यालाच आम्ही कर्जमाफी करणार, धनदांडग्यांना कर्जमाफी करणार नाही, हे त्यांचे वाक्य आणि त्यांच्या समितीचा जी आर आणि त्यांच्या समितीचा अध्यक्ष कोण, तर प्रवीण परदेशी जे माननीय मुख्यमंत्री यांचे आर्थिक सल्लागार आहेत. अर्थ खात्याचा किंवा आर्थिक सल्लागार असलेला व्यक्ती त्या समितीचा अध्यक्ष, म्हणजेच याचा अर्थ सरळ आहे की अटी शर्ती लागणार आहे, शेतकऱ्यांचं आर्थिक स्टेटस तपासल्या जाणार आहे आणि त्यानुसार मग ती कर्जमाफी केल्या जाणार आहे. आता काय असतील संभाव्य अटी शर्ती ते जाणून घेऊयात. तर या कपटी लोक आणि यांच्या समितीनुसार तुमची उत्पन्न मर्यादा तपासली जाणार. तुमची उत्पन्न मर्यादा जर कर भरणारी असेल किंवा चांगल्या पद्धतीची असेल तर तुम्ही यातनं वगळले जाणार आहात. त्यानंतरचं आहे, कुटुंबात जर सरकारी नोकरी असेल आणि इतर लोक शेतकरी असतील, त्यांच्या नावावर सातबारा असेल तर त्यांना सुद्धा वगळण्यात येणार आहे. म्हणजे कुटुंबात सरकारी नोकरी असली विषय खल्लास. त्यानंतरचं आहे, सरकारनं जे बँकेला पत्र दिलेलं आहे त्या पत्रानुसार शेतकऱ्यांकडे कोणकोणतं कशा कशा पद्धतीचं कर्ज आहे याची माहिती आता सरकारनं मागवणं सुरू केलेली आहे. याच्यामध्ये राष्ट्रीयकृत बँका, व्यापारी बँका, ग्रामीण बँका, जिल्हा मध्यवर्ती बँका, सेवा सहकारी सोसायट्या इत्यादी बँकांचे कर्ज त्या ठिकाणी माफ होणार आहे. त्यानंतरच आहे, आजी माजी मंत्री, आमदार, खासदार, आजी माजी यांना त्याच्यामध्ये स्थान नसेल. केंद्र व राज्य सरकारचे कर्मचारी असतील त्यांना सुद्धा याच्यामध्ये स्थान नसेल. त्यानंतर सार्वजनिक वितरणातील कर्मचारी म्हणजेच काय, एस टी महामंडळ असेल, महावितरण असेल आणि यासारख्या ज्या सेवा देणारे कर्मचारी आहेत ते सुद्धा, त्यांना सुद्धा कर्जमाफीचा लाभ मिळणार नाही.
त्यानंतर शेतीबाह्य उत्पन्नातून आयकर भरणारा व्यक्ती, समजा एखादा व्यक्ती शेतकरी आहे आणि त्याचा इतर सुद्धा एक व्यवसाय आहे आणि त्या माध्यमातून तो जर आयकर भरत असेल तर त्याला त्याच्यामध्ये स्थान मिळणार नाही. त्यानंतर निवृत्त पेन्शनधारक, जो व्यक्ती सेवेतून निवृत्त झालाय पण पेन्शन लागू आहे तो पण त्याच्यामध्ये नाही. कृषी उत्पन्न बाजार समिती, सहकारी साखर कारखाने, सहकारी सूतगिरणी, नागरी सहकारी बँका, जिल्हा मध्यवर्ती बँका, सहकारी दूध संघ यांचे अधिकारी कर्मचारी हे सुद्धा त्याच्यामध्ये नसतील. थोडक्यात काय, तर जो शेतकरी निव्वळ शेतीवर अवलंबून आहे आणि त्या शेतीवर अवलंबून राहण्यासाठी त्यानं पीक कर्ज घेतलेलं आहे, तो खचलाय, भंगलाय, वाया गेलाय, अगदी त्याच ज्याच्या अंगातलं रक्त आता संपून गेलंय, अगदी फक्त त्यालाच आम्ही कर्जमाफी करणार, इतर लोकांना कर्जमाफी करणार नाही, अशी भूमिका या कपटी सरकारनं घेतलेली आहे. यांच्या कथनी आणि करणीमध्ये फरक आहे. एकीकडे सांगितलं काय की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, त्याचा अर्थ होतो की सरसकट शेतकऱ्यांची कर्जमुक्ती, आणि आता म्हणतात समिती नेमक्या शेतकऱ्याला ज्याला गरज आहे त्यालाच. पण मला एक सांगा, एखादा शेतकरी त्याच्या दुसऱ्या उत्पन्नाच्या सोर्समधून जर का आयकर भरत असेल आणि त्याची शेती जर तोट्यामध्ये असेल, त्यानं त्यासाठी पीक कर्ज घेतलं असेल, म्हणजेच त्याची धोरणांद्वारे झालेली लूट आहे. हे तुम्ही लक्षात घ्या. संपूर्ण शेतकऱ्यांनो हे मुद्दा लक्षामध्ये घ्या. मला काय सांगायचंय तुम्हाला, तर याच्यामध्ये यांच्या या वाक्यांना भळभळू नका की हा योग्य त्यालाच योग्य त्यालाच. गावामध्ये पाच पण शेतकरी बसणार नाहीत योग्य त्याला यांच्या अटी शर्तीमध्ये. यांच्या अटी शर्ती आपल्याला हाणून पाडावं लागतील. या अधिकृत झाल्या नाहीत, परंतु या पद्धतीची छाननी सुरू झालेली आहे. म्हणजेच काय, आम्ही आम्ही पंचवीस एकरावाले शेतकरी, तीस एकरावाले शेतकरी, सातबारा म्हणजे उद्धव ठाकरे यांनी कुटुंब एकक नव्हतं लावलं, तर प्रति शेतकरी त्याच्या खात्यावर असलेली जमीन, त्या जमिनीवर असलेलं पीक कर्ज हे एकक लावलं होतं. आणि हे आता कुटुंब एकक लावतील की एका कुटुंबामध्ये एकाच व्यक्तीचं कर्ज माफ. हे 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 खूप कपटी लोक आहेत. आणि पंचवीस एकर शेतकरी असो की तीस तीस एकर असो, सातबारा एकक सुद्धा लावणार आहेत की मोठा शेतकरी पकडायचा नाही, परंतु पंचवीस एकरावाला असो, तीस एकरावाला असो का पाच एकरावाला असो, तुमच्या धोरणानं सरसगट लूट केलेली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना सरसगट कर्जमाफी दिली पाहिजे, ही शेतकऱ्यांची भूमिका असली पाहिजे. पंचवीस एकरावाला काय त्याला स्वस्तात खत देता का? पंचवीस एकरावाल्याला का दहा हजार रुपये भाव देता का? जे छोट्या शेतकऱ्याला देता तेच मोठ्या शेतकऱ्याला देता. उलट जर दुष्काळ पडलं तर मोठा शेतकरी पुरा मातीत जातो. त्यामुळे छोटा शेतकरी असेल, मोठा शेतकरी असेल, असा छोटा मोठा भेदभाव न करता सरसगट करावं. शेतकरी एकक धरावा, एकच शेतकरी असं एकक धरावा. आणि त्याच्यामध्ये जर असेल कोणी आपले कर्मचारी वगैरे तर वगळा ना, ज्याला महिन्याला पन्नास पन्नास हजार लाख रुपये महिना येत असेल त्यांना वगळा. परंतु निव्वळ शेतीवर अवलंबून असलेला मोठा असो की छोटा असो, हा संपूर्ण शेतकरी त्याच्यामध्ये घेतला पाहिजे आणि त्याच्यामध्ये तुमचा आगडो मुसळला पाहिजे. लवकरच त्यांचा अटी शर्तीचं फरमान येणार आहे. ते फरमान आल्यानंतर तुमची तयारी असली पाहिजे त्यांना प्रतिकार करण्याची. तुम्ही जर त्यांना प्रतिकार केला नाही तर त्यांनी जे भीक तुमच्या पदरात टाकली आहे ती मुकाट्यानं घ्यावं लागणार आहे. हे तुम्ही लक्षात घ्या. माय लेकरू रडल्याशिवाय त्याला दूध पाजत नाही. तुम्ही जोपर्यंत आगडोंब तुमचा उसळवणार नाही यांच्या विरोधात तोपर्यंत हे तुमचं ऐकणार नाहीत. तुम्हाला काय वाटतं लिहा कमेंट्समध्ये. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.